हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की मी गोव्याला फिरायला आलेले आहे. तुम्ही पहिल्या दिवसाचा ब्लॉग बघितला नसेल तर तुम्ही जाऊन बघा पहिल्यांदा, नंतर हा ब्लॉग बघा माझा. तर आज आहे दुसरा दिवस आणि आम्ही चाललो आहे. आज आमचा आहे संध्याकाळी पार्टी. तर आम्ही ही पार्टी आमची नावेमध्ये होणार आहे. त्यामुळे आम्ही सगळेजण तयार होऊन, आमचा ग्रुप तयार होऊन इथं आलेलो आहोत नावेमध्ये पार्टी करण्यासाठी. तर प्रत्येकाचं वेगळं वेगळं स्टेशन, थोडक्यात स्टेशन होतं आणि प्रत्येक आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये थांबले होते की इथं आपले नाव येणार आहे, इथं आपलं तिकीट मिळणार आहे, आपलं इथं तिकीट, असं सगळं प्रत्येकाचं होतं. आणि हे आमचा ग्रुप होता दिसतोय ते समोरचा. आणि आम्ही सगळेजण खूप छान मेकअप नटून थटून मस्तपैकी छानपैकी <laughs> आता पार्टीमध्ये मस्त मस्त मेकअप करून छान छान करून आम्ही निघालो होतो त्या नावेमध्ये जहाजामध्ये बसून पार्टी करण्यासाठी. आणि ही एक दुसरी दुसऱ्यांची नाव होती, आमची नव्हती बहुतेक. ही आम्ही पुढं जायचं होतं आम्हाला आणि आम्ही निघालो पुढे. आणि इतकं सुंदर, एवढं छान आम्हाला वाटत होतं, एवढी उत्सुकता होती आम्हाला की खूप खूप, मला तर खूप होती जास्त की अरे वा, माझं खूप जास्त इच्छा होती, स्वप्न होतं की मी एकदा तरी नावेत असल्या मोठ्या झांजेत बसावं आणि मी त्या झांजेत बसणार होते. त्याच्यामुळे एवढी खुश होते, खूप खूप सारी खुश होते की चला एकदाशी मला त्या जहाजेमध्ये मोठ्या बसायला मिळणार आहे. आणि आम्ही पोहोचलो त्यावेळेस काहीच गर्दी नव्हती, तुम्ही बघू शकता आहे का एवढी गर्दी, जास्त अजिबात गर्दी नाही. आणि आम्ही पण पोहोचलो आणि आतमध्ये आले, इतकं सुंदर वाटायला लागलं. एवढं पाणी बघा तुम्ही, बघू शकता तुम्ही का. मी साईडला आले आणि पाणी बिनी दाखवते, एवढं सुंदर वाटायला, एवढं छान वाटायला. बघा समोर पण आमच्या असं जहाज एक छोटे छोटीच होती, जास्त काही मोठी नाहीत पण खूप मोठी आहेत, माझ्यासाठी खूप मोठी आहेत ती. आणि असेच प्रत्येकाच्या आणि पुढंच एक मोठा काय म्हणतात आपण पूल पण होता, त्याच्यावर खूप लायटिंग वगैरे छान सजवलेली, इतकं सुंदर दिसत होतं, खूप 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 सुंदर. आणि आणखीन काम आहे हे, जास्त काही भरलेलं नाही आहे, भरल्यावर मग तुम्हाला दाखवते नंतर. तर असंच आम्ही थोडं आलो तर आम्हाला हे 2 तासामध्येच खाणं पिणं काय असेल ते आमचं 2 तासात पार्टी वगैरे सगळं डान्स वगैरे 2 तासामध्ये संपूर्ण होते. कारण हे राईड जी होती आमची 2 तासाची होती, त्यामुळे आम्हाला तिथे गेले की पटपट खाणं पण बघणं पण सगळ्या गोष्टी करणं, त्यामुळे आम्हाला गेले की स्टार्टर खायला मिळालं आणि आम्ही सगळेजणी स्टार्टर एन्जॉय करायला लागलो. आणि काही इथं होतो आणि काही दुसऱ्या साईडला पण बसले होते, ते समोरचे त्या पण आमच्या साईडच्या जे आमच्या ग्रुपच्याच होत्या आणि आम्ही इकडं आणि इकडं त्या, असं थोडंसं अंतर अंतर ठेवून आम्ही बसलो होतो. कारण त्याकडं त्या बसल्या त्या ह्याकडं आम्ही बसलो होतो, कारण आम्हाला ह्या साईडचं पाहायचं होतं, त्यांना त्या साईडचं पाहायचं होतं. आम्ही वेगवेगळे ग्रुप करून बसलो होतो, 2 ग्रुप आमचं असं केलं होतं. आम्ही 20-22 जणी सरासरी होतो. आणि नंतर ना स्टार्टर खाऊन झालं की मग आम्हाला तिथं खूप काय काय प्यायला होतं, पण आम्ही तसल्यातलं नाही आहे म्हणून आम्ही साधं आपलं सिम्पल कुणी स्प्राईट कुणी थम्सअप असं काय काय घेतलं, जे कोणी काही पित नाही खात नाही, आम्ही तसले पिणारे बिणारे काही नव्हतो, त्याच्यामुळे आम्ही साधं सिम्पल काहीतरी प्यायला घेतलं. माझा घेतला कोणी, स्प्राईट घेतलं कोणी, असं काय काय घेतलं आणि मस्त एन्जॉय केलं बघत बघत. आणि तुम्ही परत बघा, हे बघा आकाशकंदील छोटे छोटे होते, सुंदर, खूप सुंदर बघत होते, खूप म्हणजे खूप सुंदर, जे शब्दात वर्णन नाही करता, ज्यावेळेस आपण जाऊ त्यावेळेसच कळतं. आणि हे बघा तुम्ही आता मगाशी बघितलं तर खूप सगळं रिकामं रिकामं होतं ना, आता किती गर्दी तुम्ही बघू शकता, सगळं फुल भरलं होतं. आणि हे एक होता 3 मजली जहाज होती आमची, 3 मजली. खालचा होता ते पूर्ण खाण्यासाठी पिण्यासाठी होता आणि वरचा 2 नंबरचा हे आम्ही बसलेलो आहे ते 2 नंबरचा आणि तिसरा आणखीन वरती होता. पण आम्ही दुसऱ्यावर बसलो होतो, कारण दुसऱ्यावरच कार्यक्रम चालू होते. आणि कार्यक्रम म्हणलं तर मग काय, जे त्यांनी सांगितलं होते की आपल्या आपल्या सीटवर बसूनच आपण जागेवर बसून आपल्या आपल्या टेबलपाशी बसून डान्स पहिल्या स्टारला करायचा होता. आणि मस्तपैकी असा मी डान्स बिन्स करत होतो. तिकडे बघा, हे आमचा ग्रुप आहे समोर दिसतोय, तर ते पण डान्स करतात उभा राहून आणि आम्ही पण डान्स करतो तिकडे आमच्या साईडला. आणि सगळेजण निवांत बसले होते, खाणं पिणं सगळ्यांचं चालू होतं आणि पुढं डान्स वगैरे चालू होता. कारण पहिले छोट्या मुलांचा डान्स घेतला, नंतर नुसते पुरुष मंडळींचा डान्स घेतला, नंतर न जे कपल होते त्यांचा डान्स घेतला आणि लास्टला नुसत्या लेडीज होत्या, ज्यांच्या फक्त लेडीज होत्या आणि त्यांना डान्स करायचा त्यांनासाठी होता. तर आमचा सगळ्यात लास्ट आमचा नंबर होता. आणि हे आमच्यात जे डान्स करतात त्या माझ्या ग्रुपच्या लेडीज आहेत, त्या त्या पण डान्स करतात त्यांना, कारण स्टेजवर दुसऱ्यांचा डान्स चालू होता, त्याच्यामुळं त्या आपल्या आपल्या जागेवर तोपर्यंत एन्जॉय करतात. आणि आम्ही आमचा सगळ्यांचा नंबर खूप खूप लास्ट होता, कारण सगळ्यात लास्ट लेडीजला ठेवला होता डान्स, कारण तुम्ही खूप वेळ डान्स करू शकता आणि तुम्ही करा म्हणून. तर त्याच्यामुळं आम्ही असं मस्त डान्स करत होतो. आमचा पण थोडासा डान्स आहे, बघू मी आहे, माझा पण आहे डान्स थोडासा, मी पण थोडासा डान्स केला आहे, पण मला वाटत नाही क्लिप टाकली का नाही टाकली, माझ्या लक्षात नाही. पण आम्ही खूप एन्जॉय केलं आणि गोव्याला फिरायला येणारी माणसं खूप एन्जॉय करून जातात ती. तर कसा वाटला माझा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. ओके, बाय बाय. तुम्ही.